नमस्कार, आज आपण झणझणीत, चमचमीत आणि अगदी झटपट तयार होणारी अंडा भुर्जी ग्रेव्ही बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि झटपट तयार होते. तर ही भुर्जी अंडा भुर्जी ग्रेव्ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा ब्रेड किंवा पावाबरोबर खाऊ शकता. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये आपण तीन अंडी फोडून घेणार आहोत. अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण ती एक एक करून अशी फोडून घेणार आहोत. तर इथे तीनही अंडी आपण आता फोडून झालेली आहेत. पाव चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. आता आपण अंडी छान फेटून घेणार आहोत, म्हणजे मसाले छान मिळून येतील. तर इथे आपण अंडी अशा पद्धतीने आपण अगदी एक मिनिटासाठी फेटून घेणार आहोत. तर इथे अंडी फेटून झालेली आहेत. अंडी फेटून झाल्यानंतर आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेणार आहोत आणि पूर्ण कढईला आपण अशा पद्धतीने तेल पसरवून घेणार आहोत, म्हणजे ते अंडी आपण ज्यावेळेला पोळी करू तेव्हा ते करपणार नाही. तर इथे अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अंडा आपण जी अंडी फेटून घेतलेली आहेत ती अशा पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण अंड्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. तर ही आपण अंड्याची पोळी न करता अंड अशा पद्धतीने आपण ते तोडून असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे अंड्याचे तुकडे करून झालेले आहेत आणि आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण जी अंड्याची पोळी बनवलेली ती आपण आता डिशमध्ये काढून झालेली आहे आणि आता आपण टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आता मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता ज्या कढईमध्ये आपण अंड्याची पोळी बनवली त्याच कढईमध्ये आपण फोडणी करणार आहोत. फोडणीपुरते तेल गरम कर करून झाले की त्याच्यामध्ये आपण आता खडे मसाल्यांचा वापर करणार आहोत. खडे मसाल्यामध्ये आपण इथे शहाजिरे घेतलेले आहे, लवंग घेतलेले आहे आणि दालचिनी आणि काळी मिरी घेतलेली आहे. तर इथे खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला खडे मसाले तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे खडे मसाले परतवून झाल्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. कांदा हा बारीकच चिरून घ्यायचा, म्हणजे छान जी आपण ग्रेव्ही बनवतो ती छान मिळून येते. तर इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान परतवून झालेला आहे आणि आता आपण कांद्यामध्ये मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता अर्धा छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा लाल तिखट मिरची पावडर.
आणि एक चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आता हे मसाले आपण स्लो गॅसवर छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण छान कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे मसाले छान परतवून झालेले आहेत आणि आपण जे टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे तो आपण आता मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे टोमॅटोचे बारीक तुकडे करून न घेता अशा पद्धतीने मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही छान तयार होते. तर इथे आपण आता मिक्सरमध्ये टोमॅटो छान बारीक करून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने आपण कांदा आणि मसाल्यामध्ये छान मिक्स करून झालेला आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता मसाले परतवून झाल्यानंतर अगदी एक मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता एक मिनिट झालेलं आहे आणि आता झाकण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तेल छान सुटलेलं आहे, म्हणजे छान जी आपण अंडा भुर्जी ग्रेव्ही बनवतो त्याला तर्री खूप छान येते. तर इथे आता हा मसाला छान तयार करून झालेला आहे आणि आता आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. इथे जास्त पाण्याचा वापर करू नका, अगदी एक पेलाभर आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे अगदी आता आपण हा मसाला छान पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असे तर्रीदार अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता आपण एक छान उकळी येऊ द्यायची आहे. अतिशय चविष्ट अशी ही अंडा भुर्जी ग्रेव्ही तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर लक्षात ठेवा, आपण अंड्याची पोळी बनवताना आपण थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. तर आपण इथे ग्रेव्ही ज्याप्रमाणे आपण ग्रेव्ही बनवतो त्याच्यानुसारच आपल्याला इथे मिठाचा वापर करायचा आहे. आता आपण कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर तर इथे आपण छान ग्रेव्ही ढवळून घेणार आहोत. तर इथे ग्रेव्ही ढवळून झाल्यानंतर आपण आता इथे जी आपण अंड्याची पोळी तयार करून घेतलेली आहे ती आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण अंड्याची पोळी जी बनवून घेतलेली आहे ती आपण आता छान ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण अंड्याची पोळी टाकल्यानंतर पूर्णपणे ग्रेव्ही एकदम सुकी झालेली आहे. तर इथे आपल्याला थोडासा रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर अगदी अर्धा पेलाभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे छान रस्सेदार अशी ही अंडा भुर्जी छान तयार होईल. तर इथे आपण अगदी अर्धा पेलाभर आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता पाणी टाकल्यानंतर आपण छान एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे छान अशी ही अंडा ग्रेव्ही भुर्जी छान तयार होईल. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण झाकण ठेवणार आहोत. अगदी एक मिनिटभर आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ येऊ द्यायची आहे.
तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि झाकण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी आपली ही अंडा भुर्जी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण ढवळून घेणार आहोत आणि इथे अगदी छान अशी आपली ही अंडा भुर्जी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ही अंडा भुर्जी ग्रेव्ही तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेड किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर अगदी कोण पाहुणे आले तर अगदी अशा पद्धतीने जर तुम्ही ही झटपट तयार होणारी भुर्जी बनवून दिलीत तर पाहुणे पण खूप खुश होऊन जातील. आणि आता इथे आपली ही अंडा भुर्जी ग्रेव्ही तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.